नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रानुसार आपले घर कसे असावे? स्वामी भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. चला मग बघूया. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्या दिशेला काय असावे याचा उल्लेख अनेक वास्तुग्रंथात आढळतो. वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. दुसरीकडे तुमच्या घराचा उत्तर पूर्व, उत्तर किंवा पूर्व उत्तर ईशान्य दिशेला असणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे वास्तूनुसार घरातील रूम्स, हॉल, स्वयंपाकघर, स्नानगृह आणि बेडरूम एका विशिष्ट दिशेला असावेत. यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि लोक सुखी राहतात. स्वामी भक्तांनो, पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरणे आपल्या घरात प्रवेश करतात. घराचे मुख्य गेट या दिशेला असेल तर ते खूप चांगले असते. पश्चिम दिशा, तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय या दिशेला असावे. लक्षात ठेवा की स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावेत. उत्तर दिशा, घरामध्ये या दिशेला जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत. घराची बाल्कनी आणि वॉश बेसिनही याच दिशेने असावे. मुख्य गेट या दिशेला असल्यास चांगले असते. दक्षिण दिशा, या दिशेला शौचालय असू नये. घरातील जड वस्तू या ठिकाणी ठेवा. या दिशेला दरवाजा किंवा खिडकी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि ऑक्सिजनची पातळीही कमी होते. त्यामुळे घरातील त्रास अधिकाधिक वाढतो. ईशान्य दिशा, या दिशेला ईशान दिशा असे म्हणतात. ही दिशा म्हणजे पाण्याचे ठिकाण. या दिशेला बोरिंग, जलतरण तलाव, पूजास्थान इत्यादी असावेत. या दिशेने मुख्य गेट असणे खूप चांगले मानले जाते. उत्तर पश्चिम दिशा, तुमचे बेडरूम, गॅरेज या दिशेला असावेत. स्वामी भक्तांनो, दक्षिण पूर्व दिशा, याला घराचा आग्नेय कोन असे म्हणले जाते. ही अग्नितत्वाची दिशा आहे. या दिशेला गॅस, बॉयलर, ट्रान्सफॉर्मर इत्यादी असायला पाहिजे. दक्षिण पश्चिम दिशा, या दिशेला नैऋत्य दिशा म्हणतात. या दिशेला खिडक्या किंवा दरवाजे नसावेत. घराच्या प्रमुखाची खोली आग्नेय कोपऱ्यात असणे शुभ मानले जाते. या दिशेने कॅश काउंटर, मशीन इत्यादी ठेवू शकतात.
स्वामी भक्तांनो, घराचे अंगण, घरामध्ये अंगण नसेल तर घर अपूर्ण राहते. घर लहान असेल तरी समोर आणि मागे अंगण असावे. तुळस, डाळिंब, जामफळ, गोड किंवा कडुलिंब, आवळा याशिवाय अंगणात सकारात्मक ऊर्जा देणारी फुलांची रोपे लावा. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारे आपल्या घराचे वास्तुशास्त्रानुसार आपण नियोजन करायला हवे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या सर्व मित्र नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.